आज आपण पाहणार आहोत सापांची इंग्रजी आणि मराठी मध्ये नावे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया कॉमन रेड कोरल कुकरी स्नेक म्हणजे कुकरी कॉमन उल्प स्नेक म्हणजे कवड्या मोनोसेलेट कोब्रा स्नेक म्हणजे नाग रिल्स ब्लॅक हेडेड स्नेक म्हणजे काळकंड्या शॉर्ट सी स्नेक म्हणजे खुजा समुद्र सर फिप्सन शिल्ड टेल म्हणजे खापर खवल्या किंवा दुतोंड्या ग्रीनबॅक स्नेक म्हणजे गवत्या किंवा हिरवा साप रसेस वायपर म्हणजे गोनस बांबो पीट वायपर म्हणजे चापडा किंवा हिरवा गोनस बिग वर्म स्नेक म्हणजे चंचूवाळा सर्प किंवा वाळा कॉमन टिंकेट म्हणजे तस्कर किंवा तिडकिया चेककर्ड किलबॅक स्नेक म्हणजे दिवड किंवा पानगुनज इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामन किंवा आदैल किंवा गोळ्याल हंप हो नोजड पीठ वायपर म्हणजे नाकड्या किंवा सापडा किंग कोबरा मे नागराज रेटिकुलेटेड पायथॉन मे जायदार अजगर ग्लोजी बेली रेसर मे चिकनी नायकूल स्लेंडर रेसर मे चित्रांग नायकूल कॉमन सैन बुआ मे दुर्क्या गोनस मातिकवासा तो फोरसा एशियन ग्रीन वाइन स्नेक म्हणजे हरणटोल तर युवती होती वीस सापांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद